चला आज मस्त ना तुम्हाला माझे ब्लाऊज कलेक्शन दाखवणार आहे मी. आणि माझ्याकडे भरपूर अशा साड्या आहेत, म्हणजे स्वस्तातल्या सुद्धा 200 ते 2000 पर्यंत आणि 800 ते 8000 पर्यंत अशा भरपूर अशा साड्या आहेत माझ्याकडे. आणि ज्या काही स्वस्तातल्या साड्या असतात ना, तर त्या इतक्या स्वस्त असतात की त्याचा ब्लाऊजच आपल्याला खूप महाग पडतो. आपण जर का स्वतः स्टिच करत असू, स्वतः शिवत असणार तर मग काही प्रॉब्लेम नाही, कारण आपल्याला आपण कमी जास्तीत जास्त म्हणजे कमी खर्चात आपण करायचा प्रयत्न करतो जी स्वस्तातली साडी असते त्याच्यावरचा ब्लाऊज. पण आता ब्लाऊजची शिलाई पण एवढ्या महाग झाल्या ना, साडी जर का 300-400ची असेल आणि ब्लाऊजची शिलाई जर का 500 रुपये असेल तर आपल्याला न परवडण्यासारखं असतं. मग त्यावेळेस ना आपल्याला ऑप्शन असतं रेडीमेड ब्लाऊजांचा, आणि रेडीमेड ब्लाऊज सुद्धा इतके सुंदर सुंदर येत आहेत ना आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये, त्यामुळे की नाही ते आपल्याकडे असले पाहिजे. आणि तसंच माझ्याकडे आहे एक कमी कलेक्शन आहे, पण मला वाटलं की तुमच्याशी शेअर करावं म्हटलं, तर चला तुम्हाला दाखवते आता. आणि त्यातलाच हा एक ब्लाऊज मी वेअर केलेला आहे आणि ही साडी पण बऱ्याच वेळा मी घातलेली आहे, बऱ्याच सणांनाही मी घालत असते कारण मला खूप आवडते ती. आणि ह्या साडीची किंमत मी सांगते कारण ही मी स्वतःच घेतलेली आहे. तर एक 450 रुपये ह्या साडीची किंमत होती. बरेच दिवस झाले वापरते आणि त्यामध्ये कॉटन मिक्स आहे, त्यामुळे छान बसते ती आणि मला आवडते खूप. तर याच्यावरचा जो ब्लाऊज पीस होता ना, तर तो खूपच असा हलकातला होता, म्हणजे त्याचे ना असे धागे धागे खूप निघायचे. मग मला असं वाटलं की याला शिवून काही उपयोग नाही म्हटलं, कारण शिलाई खूप जास्त जाणार होती आणि शिवायलाही मला जड पडला असता, म्हणजे मी स्वतः पण शिवते तर मलाही जड पडला असता. तर म्हटलं याचं ब्लाऊज नको शिवायला, मग मी त्याला ऑप्शन म्हणून हा असा रेडीमेड ब्लाऊज मी म्हटलं आणूया आपण. आणि हा स्ट्रेचेबल असतो तर त्यामुळे खूप छान बसतो. आणि मागच्या वेळेस मी ज्यावेळेस घातला होता ना, त्यावेळेस बऱ्याच जणांनी मला विचारलं होतं की ताई हा ब्लाऊज शिवून घेतलाय का किंवा मग रेडीमेड आहे का. तर म्हटलं चला आपण मस्त असं ब्लाऊज कलेक्शन दाखवूया. डिझाईन पण किती सुंदर आहे बघा, आणि कलर भरपूर आहेत म्हणून आपण दुसऱ्या साड्यांवर सुद्धा आपण वेअर करू शकतो या ब्लाऊजमध्ये जे जे कलर आहेत ना त्याप्रमाणे. तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं आणि आज मी तीच साडी घातलेली आहे. तर हे बघा, मागचा गळा पण खूप छान असतो, खूप जास्त मोठा नाही, खूप जास्त लहानही नाही, असं असतो, त्यामुळे ना छान वाटतं ते. तुम्हाला दाखवते मी आता. तर ह्याच पॅटर्न मधला हा एक ब्लाऊज आहे, याचा कलर वेगळा आहे. हे बघा जवळून दाखवते. स्लीव्ज त्याच्या लॉंगच आहेत, याच्यात शॉर्ट स्लीव्ज मध्ये पण होतं. आणि हे ब्लाऊज ना लोकल मार्केटला पण मिळतात आणि दुकानांमध्येही मिळतात, फक्त क्वालिटी थोडीशी फरक असतो, दोघांमध्ये क्वालिटीचा फरक असतो. तर स्ट्रेचेबल असतात आणि आपल्या मापानुसार असतात. पुढचा गळा थोडा छोटा असतो आणि मागचा जरा मोठा असतो, म्हणजे घातल्यावर कसं छान वाटलं पाहिजे म्हणून. आणि थोडी थोडी त्याला अशी डिझाईन दिलेली असते ना, तर ती पण खूप छान दिसते अंगावर, अशी लागून बसते. तर ही बघा इथे पण अशी लागून बसलेली, मागच्या बॅक साईडला तीच डिझाईन येते, खूप छान वाटते. तर हा एक ब्लाऊज आहे आणि याच्यात पण बघा कलर आहेत, तर आपण या ब्लाऊजमध्ये जे जे कलर आहेत ते आपण वापरू शकतो तशा कलरच्या साड्यांवर.
हा एक रेडीमेड ब्लाऊज आहे. हा पण स्ट्रेचेबलच आहे. थोडंसं याचं पोत जरा वेगळं आहे पण त्या ब्लाउजांपेक्षा. तर याला काही खूप जास्त असं हे नाहीये. याला पण इकडे बघा अशी बारीक लेस दिलेली आहे आणि इतके छान बसतात ना, ज्यांना म्हणजे असं खूप टाईट ब्लाऊज किंवा काय ते सहन होत नाही, टाईट होत असतं, दिवसभर नाही सहन होत, तर असे ब्लाऊज ऑप्शनला इतके सुंदर आहेत ना, इतके छान वाटेल ना घातल्यानंतर, कम्फर्टेबल अगदी असं वाटतं ना एखादा आपण टॉपच घातलेला आहे आणि फक्त साडी वेअर केलेली आहे. इतकं छान आणि कम्फर्टेबल वाटतं ह्या ब्लाउजांमध्ये. तर त्यातलाच हा एक ब्लाऊज आहे रेड कलरचा आणि त्याचं काय झालं होतं, ही जी साडी आहे ना माझ्याकडे, तर ही साडी पण आहोंनीच घेतलेली आहे आणि याचं तर मला प्राइस आठवत नाहीये, पण मी शक्यतो प्राइस सांगणार नाहीये, कारण कसं आहे ना की ज्या काही साड्या आपल्याला नातेवाईकांनी दिलेल्या असतात जवळच्या आणि मग उगाच रेट सांगायचे आणि ते प्रॉब्लेम होतो, म्हणजे बरं नाही वाटत. कारण काही काही मी तुम्हाला म्हटले ना माझ्याकडे 200 ते 2000 पर्यंतच्या साड्या आहेत आणि मी त्या सगळ्या नेसते, मला आवडतात. मला जर का 200 रुपयाची 250 रुपयाची साडी आवडली तर ती सुद्धा मी नेसते, त्याचं ब्लाऊज तयार करून घेते आणि ती पण मी नेसते. असं नाही की अगदीच एकदमच म्हणजे रेट जास्त असेल आणि त्याच साड्या मी वेअर करते असं काही नाहीये. तर हा एक stretchebalBlouse आहे आणि हा ब्लाऊज मी त्या येलो कलरच्या साडीवर घेतला आहे, कारण त्याच्यावरचा ब्लाऊज पण रेड कलरचाच होता आणि त्याच्यावर की नाही वर्क होतं, असं प्रिंट होती. पण काय झालं, मी एके दिवशी ते घालायला गेले आणि घाईघाई प्रेस करायला गेले तर मग ते जळालं, म्हणजे थोडाच पॅच जळाला होता पण मग तो गेलाच आणि तो नेमका ह्या पोर्शनला असं काहीतरी जळाला होता, तर म्हटलं ते दिसेलच म्हणून मग मी हा ब्लाऊज त्याच्यावर घेतला. आणि हा ब्लाऊज ना जर आपण दुकानात घ्यायला गेलं तर 250 रुपयापर्यंत देतात आणि लोकल मार्केटला 100-150 रुपयापर्यंत मिळतो, कारण मी त्याची प्राइस काढली होती. इथे जे लोकल मार्केट आहे ना नाशिकला, तर त्या ठिकाणी अशा हँगरला टांगलेले असतात ते, तर त्या ठिकाणी मग त्याची प्राइस काढली होती, तर एक 150 रुपयापर्यंत आपल्याला मिळून जातो. पण हा पण इतका छान दिसतो आणि इतका मस्त वाटतो ना घातल्यावर, काय सांगू तुम्हाला, वाटतच नाही की अंगात ब्लाऊज घातलाय असं. आणि आपल्याला जर का मी सांगते ना तुम्हाला की खूप घाई गडबड असेल आणि ब्लाऊज शिवला जात नसेल आणि तीच साडी आपल्याला घालायची आहे, त्यावेळेस असे ऑप्शनला ब्लाऊज ठेवायचे, ते आपल्याला खूप जास्त उपयोगी पडतात, खूप जास्त. तर हा एक आहे. आणि ज्यावेळेस मी असं लांबून बघायची ना हे ब्लाऊज, की मला असं वाटायचं ना की हे असे ब्लाऊज कोण घालत असेल यार, हे किती वेगळं दिसतं, हे इकडे असा फुगा, इथे अशी पट्टी, ते कसं वाटत असेल असं मला वाटायचं म्हणजे. पण मग मी स्वतः म्हटलं एक घेऊन बघूया, गेले पैसे वाया तरी चालतील, पण एक घालून बघायचा होता मला की कसा दिसतो अंगावर.
आणि मी ज्यांना पण बघितलं होतं ना घातलेलं, ते एकदम अस्ताव्यस्त साड्या घालणाऱ्या बायका होत्या, म्हणून मला ते ब्लाऊजच आवडायचे नाही. कारण साडी पण व्यवस्थित नेसायला लागते. आपण जर का साडी ब्लाऊज वेअर केलंय तर साडी पण व्यवस्थित नेसली तरच व्यवस्थित दिसतो. तर मग म्हटलं चला आपण एकदा घेऊन बघूया, आणि मी घेतला आणि घातला, कमाल दिसत होती. आणि आत्ताच दिवाळीच्या वेळेस पाडवा होता की नाही, पाडव्याच्या वेळेस मी घातली होती ही साडी. त्यावेळेस तुम्हाला आठवत असेल, आपल्या चॅनलवर व्हिडिओ पण आहे, शॉर्ट्स व्हिडिओ, तर तुम्ही जाऊन बघू शकता. तर त्यावेळेस घातली होती आणि खूप छान वाटत होती. तर पुढे असा शेप दिलाय तिला बघा, प्रिन्सेस कट सारखा. या ठिकाणी शिलाई दिसते का तुम्हाला? हे बघा, है ना, छान वाटतो हा पण. तर हा झाला. त्यानंतर एक ब्लॅक कलरचा ब्लाऊज आपल्याकडे पाहिजे. ब्लॅक कलरचा एक असला तरी चालेल, भरपूर होतो एक ब्लाऊज मला. म्हणजे आता काही आपण जास्त साड्या घालत नाही, पण मग कधीतरी ब्लॅक कलरचा एक ब्लाऊज आपल्याकडे असला पाहिजे. माझ्याकडे एक असं 3/4 स्लीव्ह असलेला पण आहे, पण तो आता मला मिळालाच नाही, मी कुठेतरी ठेवून दिला वाटतं. तर कारण इकडे बघा तुम्ही, इतका पसारा काढून ठेवलाय ना मी, आणि हे बघा ते खूप जास्त पसारा झालाय आणि तो सगळे ब्लाऊज मी काढून घेतले, तर ते परत मला आवरायला लागेल, ते जाऊ द्या. पण आता हे बघा, हा ब्लॅक कलरचा ब्लाऊज आणि हा पण एक रेडीमेड ब्लाऊज होता. 200 रुपयाला सांगत होता, मी 175ला असा काहीतरी घेतला होता तो. कारण मला ना त्याच्यावरची ह्या लाइनिंग आणि ते खूप जास्त आवडलं होतं. त्याला एक मागे नॉट आहे आणि इथे त्याला हुक आहेत, पण हे बंद असतं आणि तुम्हाला माहितीच आहे ओव्हर साईज असतात, आपल्या मापाप्रमाणे आपल्याला करून घ्यायला लागतात ते. मग इथे की नाही, इथे त्याला हुक आहेत, पण मग मी काय केलं त्याला, मला ते हुक मागे लावायला प्रॉब्लेम होतो, कारण असे आहेत म्हणजे 3-4 ब्लाऊज की ते बॅक साईडला हुक आहेत आणि मग तो प्रॉब्लेम होतो कोणी घरी नसलं की मुलगी वगैरे माझी. मग मी काय केलं त्याला पुढच्या बाजूला इथे त्याला एवढा कट केला 4 ते 5 इंच आणि माझा वर्ण टाकायचा बनियानसारखा, मस्त बसतो आणि मस्त हुक पण पुढे आपल्याला लावता येतात, खूप छान वाटतो हाही. आणि बऱ्याच साड्या याच्यावर पण मॅच होऊन जातात, ज्यामध्ये थोडाफार ब्लॅक कॉफी कलर असेल ना त्या टाईपच्या साड्या मॅच होतात छान. हा एक झाला. त्यानंतर हा एक ब्लाऊज आहे. हा एक मागे ना अशी प्लेन कलरच्या साड्यांची फॅशन आली होती, पूर्ण प्लेन असायच्या, म्हणजे मरून कलरमध्ये, राणी कलरमध्ये, असे बरेच कलर होते त्यामध्ये. तर त्या साडीवरचा हा ब्लाऊज होता. क्वालिटी इतकी भंगार होती, शिवून मी पस्तावले होते, कारण एकदाच त्याला वेअर केला होता आणि असे त्याचे धागे निघायचे. त्यामुळे की नाही म्हटलं ठीक आहे आता जाऊ द्या, शिवून तर घेतला आहे, कारण हा मी शिवला होता, मग काही जास्त त्याला खर्च वगैरे नव्हता आला, फक्त अस्तर वगैरे आणलं होतं. आणि बॅक साईडला त्याला, सॉरी मला काय एवढा दम लागतोय कळत नाहीये. तर इथे बघा बॅक साईडला ना इथे असे नॉट केलाय मी, असा काही गळा घेतलाय, घातल्यावर खूप सुंदर दिसतो, वाटत नाही अगदी की असं एकदम सिंपल असेल. आणि गळा त्याचा बोटनेक आहे, गळ्याशी लागून, खूप मोठा गळा नाही घेतलाय पुढे, आणि खूप छान वाटतं, अगदी रिच वाटतं, मस्त. तर बऱ्यापैकी तरी हळद भरली होती मी त्याच्यात, जाऊ द्या.
हा एक ग्रीन कलरचा ब्लाऊज आहे, हा पण बोट नेक आहे आणि हा रेडीमेड ब्लाऊज आहे. हा काही मी स्टिच केलेला नाहीये, पण असे रेडीमेड ब्लाऊज ना लय महाग पडतात काही वेळा. आणि याला इकडे एक असा बटन आहे, त्यानंतर बॅकला त्याला हुक आहेत आणि हे बॅक साईडचे हुकचे जरा त्रासदायकच असतात. तर हे असं त्याचा गळा आहे, एवढाच आहे आणि इथे हुक आहेत. आणि स्लीव्स त्याच्या अशा, ते गोपी बहूचं नव्हतं का, गोपी आठवते का तुम्हाला, त्यात घालायची बघा, तर अशा ते स्लीव्ज असायच्या. तर त्या टाईपमध्ये पण घातल्यावर खूप सुंदर दिसतो. याच्यावरची एक ग्रीन कलरची साडी आहे, ती मी घातली बऱ्याच वेळा. हा एक आहे. त्यानंतर हा एक ब्लाऊज आहे. आता हे जे कप्स वगैरे ना ते लावून घ्यायचे आपल्याला जर का आवडत असतील तर. काही वेळा आपल्याला गरज नसते लावायची, छोट्या साईजचे लावायचे म्हणजे कमी साईजचे 30 किंवा 32चे असे लावायचे बारके. आणि जर का आपल्याला आवडत असेल, कारण आता एक कप्स लावलं म्हणून ब्लाऊज खूप सुंदर बसतो, खूप छान वाटतं. आपल्या स्वतःच्या कम्फर्टेबल साठी आपण लावायचं, ते आपल्याला कम्फर्टेबल वाटतंय ना मग लावून घ्यायचं, नसेल आवडत तर नाही लावलं तरी चालेल. तर इकडे बघा याचा पुढचा गळा जरा वेगळा घेतलेला आहे मी, दिसतोय का असा जरा पानसारखा असा ना, असा घेतलाय. आणि बॅक साईडचा असा घेतलाय. बॅक साईडचा गळा इतका मोठा झाला होता, इतका मोठा झाला होता की अक्षरशः म्हणजे माझ्या आतल्या याच्या स्ट्रीप दिसायच्या साईडने इथून. मग मी त्याला काय केलं जुगाड, माझ्याकडे हा गोल्डन कलरचा कापड होता, मग इकडे असा इथपर्यंत म्हणजे ओपन होतं ते आणि इथूनच अशी ती स्ट्रीप दिसायची. मग मी काय केलं की हा त्रिकोण असा लावून घेतला त्याला, म्हणजे मशीन असलं की आपण काही करू शकतो. आणि कुठूनच त्याला छोटा करता येणार नव्हता. छोटा ब्लाऊजचा गळा झाला असेल तर त्याला मोठा करता येतो, पण मोठा जर का झाला छोटं करणं अवघड होऊन जातं. हे असं काहीतरी करायला लागतं. पण ते कापडही त्याला मॅच झालं आणि छान वाटतं. त्यानंतर याच्या स्लीव्ज अशा आहेत, अशा मध्यंतरी खूप जास्त फॅशन आली होती, अशा फुगा पाया, हे बघा. तर असं म्हटलं चला हे असं एक शिवून बघूया म्हटलं, आणि अंगात घातल्यावर खूप छान वाटतं. थोडीशी तब्येत जास्त दिसते इथे फुगा आल्यामुळे, पण ठीक आहे म्हटलं चालतं, आपणही कधीतरी म्हटलं वेगळं म्हणून घालून घ्यावं, म्हणजे शिवून घ्यावं. त्यानंतर थांबा, एक पैठणी माझी, ही पैठणी ही पण बघितली तुम्ही, आताच मी आपल्या गणपतीमध्ये सत्यनारायणाच्या वेळेस घातली होती, तर ही ती पैठणी आहे. ही पण मी मागच्या मागच्या दिवाळीला घेतली होती, तर ती ही पैठणी आहे, कारण मागच्या दिवाळीला आम्ही साडीच नव्हती घेतली. आणि त्या पैठणीवरचा हा ब्लाऊज, तर पैठणी असल्यामुळे असा काहीतरी ब्लाऊज मला शिवायचा होता. आणि याचा पण गळा खूप छोटा आहे मागच्या बाजूला, म्हणजे पुढे जसं बोटनेक आहे ना तसंच मागच्या बाजूला आहे, आणि मध्ये असे हे गोळे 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 हे ते घेतले मी, छान वाटतात ते. आणि हे काठ होते, माझा आडवा खाली न लावता इथे असा उभा लावायला सांगितला मी, मग ते छान दिसतं. आणि त्यानंतर या स्लीव्ज, तर ह्या पण अशा इथे जरा फुगा होतो त्याचा, खूप जास्त नाही होत कारण कॉटन आहे ना ते, म्हणजे पैठणीचं कापड आहे ना ते, तर त्यामुळे ते असं बसकच राहतं, खूप जास्त फुगत नाही. आणि हे काठ मग इथे लावायला सांगितले, खूप छान दिसतो. आणि पुढून पण बघा गळा कमीच आहे, त्यामुळे खूप छान वाटतं. तर असे तुम्ही हे गळे बघा आणि तुम्हाला जर का आवडत असतील तर तुम्ही पण शिवून घेऊ शकता. खूप रिच लुक येतो पैठणी असल्यामुळे ना, तिला असं जास्त बटबटीत मला करायचं नव्हतं, तर म्हटलं चला. त्यानंतर ही साडी अशीच म्हणजे डेली वेअरची आहे, पण त्याचा गळा सुद्धा थोडासा मी वेगळा घेतला होता. हे बघा, हा इथे अगदी छोटा दिसत असेल पण घातल्यावर खूप मोठा होऊन जातो पाठीवर आणि खूप जास्त त्याला काही करत बसायची गरज नाहीये. म्हणजे थोडक्यात करून घेतलाय छोटासा गळा आणि जरा वेगळा आकार, पण घातल्यावर खूप सुंदर वाटतं, काहीतरी वेगळा गळा केलाय असं वाटतं. त्यानंतर आता हा ब्लाऊज दाखवते. बघा किती सुंदर अशी लेस लावली मस्त बाह्यांना. थोडासा इथे फुगा म्हणजे चून घेतलाय, दोन चून इकडे दोन इकडे, असे दोन दोन चून घेतलेले आहे स्लीव्हजला. आणि जर असं इकडे म्हणजे ह्या पोर्शनला जर असं वरती फुगतं ते, ती स्लीव्हज पण आता मागे आलेली होती आणि त्यामुळे म्हटलं चला आपण शिवून बघूया. याचाही गळा बघा कसा आहे, म्हणजे वरती गोल आहे आणि खाली अशी पट्टी आहे, तर त्याला पण मी लेस लावून घेतली. हा पण इतका सुंदर वाटतो ना. मागून मोठे गळे गोल घेण्यापेक्षा काहीतरी वेगळं पण करून घ्यायचं, म्हणजे साडीला जास्त लुक येतो. साडी जरी हलक्यातली असली ना तरी पण तुम्ही जर का ब्लाऊजचे गळे खूप जास्त फॅन्सी घेतले, वेगवेगळ्या आकाराचे घेतले तर साडीला अजून लुक येतो. साडी असू दे 1000-500ची, पण जर का तुम्ही ब्लाऊज छान शिवला ना तर मग साडीकडे कमी लक्ष जातं आणि ब्लाऊज छान असल्यामुळे साडी अजून उठून दिसते. आणि पुढे काही नाही, आपला सिंपल असा गोलगळा आहे. ते थोडंसं ऍडजस्ट करण्यासाठी काही काही ठिकाणी बघा पिना लावलंय मी, कारण तेव्हा मी बारकी होते वाटतं, त्यामुळे गळा एखाद्या वेळेस उतरत असेल. त्यानंतर हा आत्ताच्या दिवाळीचा ब्लाऊज, पुढे व्ही गळा घेतलेला आहे मी पुढच्या बाजूला. बघा व्ही गळा घेतलाय असा. सध्या आता ना व्ही गळ्याचा ट्रेंड चाललेला आहे बरं का. व्ही शेपचा गळा म्हणजे बॅकला असू द्या किंवा फ्रंटला असू द्या, तर व्ही शेपचा गळा खूप चालतोय सध्या आणि खूप छान वाटतो तो. आणि स्लीव्ज अशा घेतलेल्या आहेत, काठ होते ना त्याला, तर म्हटलं चला लॉंगच घेऊया. आता इकडे शॉर्ट स्लीव्ज म्हणजे चांगलं नाही वाटणार म्हटलं, आणि एवढं कापड काय करणार, मोठाच त्याचा ब्लाऊज पीस होता, तर म्हटलं चला. आणि बॅक साईडला असा आहे, इतका रिच वाटतो ना, गळा खूप छोटा आहे पण इतका रिच वाटतो ना घातल्यानंतर. आणि इकडे असं हे बटन आहे, तर छान वाटतं ते. तर नक्कीच तुम्ही शिवून घेऊ शकता, तुम्हाला आवडत असतील तर हे ब्लाउजांचे गळे.
आता राहिले होते म्हणजे दाखवायचे ते दाखवते. तर हे बघा, असे गोल्डन कलरचे ब्लाऊज पण आपल्याकडे असले पाहिजे, जेणेकरून काही काही साड्यांवर की नाही असे गोल्डन कलरचे ब्लाऊज चालतात. तर हे बघा, आहे ना, गळा खूप सुंदर आहे ना. हे ब्लाऊज फक्त 150 रुपयाचं आहे. तसे ते जास्त सांगत होते, पण मी ठरवून ठरवून 150 रुपयाला आणलाय. स्लीव जर बघू शकता, इतकी सुंदर डिझाईन आहे ना, खूप छान वाटते. आणि इथे पण अशी लेस आहे ही मोत्यांची गोल्डन कलरच्या. आणि हे बघा, त्यानंतर असा हा बॅक साईडला गळा खूप छान दिसतो, उठून दिसतो. आणि आयत्या वेळेला अगदीच कुठल्या तरी साडीवर ब्लाऊजच नाही किंवा आपल्याला ती साडी घालायचीच आहे, मग असे गोल्डन कलरचे ब्लाऊज आपण घालू शकतो. त्यातलाच असा अजून एक आहे माझ्याकडे. तर याला खूप जास्त नाहीये, बाह्यांवर फक्त असं वर्क आहे आणि याच्या शॉर्ट्स बाह्या आहेत, पुढच्या साईडला आहे वर्क असं. बॅक साईडला खूप नाहीये, बॅक साईडला फक्त लेस लावली आणि असं काही त्याचा गळा आहे. तर हे पण असे आपण वापरू शकतो. त्यानंतर आता त्या ब्लाऊजवरची ही साडी आहे, हे बघ छान आहे ना. साड्या मी वेअर करून दाखवत नाही कारण खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल. जर तुम्हाला साड्यांचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मी नक्की बनवेल, मला कमेंट्समध्ये सांगा तुम्ही. तर हे बघा, ही एक ह्या गोल्डन कलरच्या ब्लाऊजवर ही एक कॉटनची साडी जाते आणि खूप छान होते, कारण हिचे काठ ना गोल्डन आहेत, त्यामुळे त्या गोल्डन कलरच्या ब्लाऊजवर खूप छान दिसते. ही मी हरतालिकेला घातली होती, तुमच्या लक्षात असेल तर. अजून भरपूर साड्या तुम्हाला दाखवायच्या राहूनच गेल्या, कारण व्हिडिओ जास्त लॉंग होईल मग. आणि हे बघा, हे एक नऊवारीवरचा ब्लाऊज आहे माझा, त्याचा गळा असा काही आहे शिवलेला, काठ असे वापरून आतल्या बाजूला, सिंपल आणि सोबर, खूप छान दिसते. याच्या शॉर्ट अशा स्लीव्ह आहेत, ग्रीन कलरचा ब्लाऊज येतो. आणि ही आहे माझी नऊवारी. तर ही नऊवारी साडी अशीच पडून असते, तर बऱ्याच वेळा मी तिला काय करते की सहावारी म्हणून सुद्धा नेसते मी. ती कशी नेसायची ते पण तुम्हाला बघायचं असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा, मी एखादा शॉर्ट्स व्हिडिओ बनवेल तुमच्यासाठी. तर ही बघा, ही एक साडी आहे, हिचं पण पोत खूप छान आहे. त्यानंतर ह्या खणाच्या साड्यांची सुद्धा फॅशन आली होती आणि ही खणाची साडी आहे, त्याच्यावरचा ब्लाऊज हा पण मीच शिवून घेतलेला आहे, म्हणजे मीच शिवला आहे. त्यानंतर इकडे बारीक बारीक अशी लेस लावली होती मी, म्हणजे कापडाचीच तयार करून, त्याला झालर म्हणता येईल, लेस नाही म्हणता येणार, काहीतरीच वळवळ, त्यामुळे असा गळा घेतला होता. आणि हा गळा इतका छान बसतो ना, बिना कॅनव्हासचा गळा आहे, म्हणजे बॅक साईडचा पण खूप सुंदर बसतो. आणि ही आपली खणाची साडी, हे बघा, हा इतका छान दिसतो ना. इकडे नेट लावली आहे मी आणि ही नेट आपण म्हणजे वेगळ्या कलरची पण लावू शकतो, मी त्याच कलरची लावली आणि इकडे असं घेतलंय. इतकं छान वाटतं ना, खूप सुंदर आणि वेगळा वाटतो. त्यानंतर मागे बॅक साईडला असा गळा घेतलाय, खूप जास्त नाही घेतलाय, असा फक्त पान आकार म्हणू शकतो आपण, पान आकाराचा हा. आणि ही एक साडी, आता मागे मी त्याचा ब्लाऊज शिवला होता आणि तुमच्यासोबत शेअर पण केला होता मी. हे बघा, याच्या पण लॉंग स्लीव्ह घेतल्या आहेत. सध्या लॉंग स्लीव्हचे म्हणजे फॅशन चालू आहे ना, त्यामुळे.
आणि हे बघा, मागच्या बाजूला असा, म्हणजे मला तो आकार आवडला होता मंदिराचा, असा असा मंदिराचा आकार, मग तो मी घेतला आणि घातल्यावर खूप छान वाटतो. इकडे असं बोटनेक सारखं येतं बॅक साईडला, पुढचा पण बोटनेकच आहे. पुढे छान अशी डिझाईन आहे त्याच्यावर कापडावर, त्यामुळे तो खूप सुंदर दिसतो. प्रिन्सेस कट मी घेतलेला होता, खूप मोठा गळा नाही घेतला, काठ होते असे वेल्वेट टाईप मध्ये, खूप छान वाटायचे आणि कलरही वेगळा होता. तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं. आणि साडी दाखवू का? साडी खूपच सुंदर आहे. आपल्याला साडी ना असं म्हणजे घागरा टाईप मध्ये सुद्धा घालता येणार आहे अशी साडी, खूप छान हे डिझाईन खूप सुंदर वाटते. आणि घागरा आपण घालतो ना तशी पण नेसू शकतो, घागरा टाईप मध्ये खूप छान वाटते. तर चला आजचा हा साडी आणि ब्लाऊज कलेक्शनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ जर का तुम्हाला थोडासा पण आवडला असेल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अजून काही नवीन बघायचं असेल ते पण मला कमेंट्समध्ये सांगत जा. तुमच्या कमेंट्सने, तुमच्या रिप्लायमुळे आम्हाला मोटिवेशन मिळतं आणि नवीन नवीन व्हिडिओ बनवायला छान वाटतं तुमचे कमेंट्स आले का. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत.